आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दरवर्षी जे सुरंगी फुलांचा बहर येतो, ते सुरंगी फूल काढण्यासाठी आपले शेतकरी मंडळी जे झाडावर चढून फुलं काढताना पडून जो इजा होतो त्यांना, बरेच जण तर आपला जीवही गमावतात. त्याच्यामध्ये विशेषतः लहान मुलं म्हणजे 15-16 वर्षाची जी मुलं ज्यांचं वजन कमी असतं पटपट चढू शकतात, पण त्या एक्साइटमेंटमध्ये त्यांचा हात किंवा पाय घसरून ते खाली पडतात आणि जीवही गमावला जातो. त्याच्यावर मी जवळजवळ 1-1.5 वर्षापासून विचार करत होते की ह्याच्यावर आपण काय सोल्युशन काढू शकू, अचूक सोल्युशन की ज्याच्यानी फॉलिंग चान्सेस झिरो असणार, म्हणजे पडू शकणार नाही. तर ह्याच्यावर एक उपाय असा काढलेला आहे की हार्नेस you can say, ते आपल्याला वर चढण्यासाठी एक इक्विपमेंट आहे, सेफ्टी इक्विपमेंट आहे की ज्याला दोन हुक असतात. दोन हुक दोन्ही झाडावर चढल्यानंतर लांब ब्रांचेसला आपण अडकू शकतो. आता दोन्हीपैकी एक जरी हुक लूज झालं किंवा काम नाही केलं तरी ते पडताना एक हुक त्याला वाचवू शकतो, म्हणजे पडण्याचे चान्सेस झिरो आहे. पूर्ण बॉडी कव्हर करणार ते. खालपर्यंत फांद्यांचे फुलं जी असतात या सुरंगी झाडाला, तर ते फुलं काढताना जे ते वाकतात पडतात, तर हे पडण्याचे चान्सेस झिरो झालेले आहेत. ह्याच्यासाठी एक उपक्रम राबवला होता, त्याच्यावर मी स्वतः माझ्या स्वतःवर एक्सपेरिमेंट करून अक्षरशः झाडावर चढून त्याचा पूर्णतः अभ्यास करून सक्सेसफुली हा होतोय का नाही बघून मग आम्ही 3-4 गावामध्ये गेलो. वेंगुर्ल्याच्या गावामध्ये सोनसुरे, असोली, ताक आणि इथं हा प्रयोग मी केला आहे इथल्या फार्मर्सवर आणि त्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. ते खूप खुश झाले, कारण की ह्याच्यावर हे घालून जे वर चढले ते तर पडण्याचे चान्सेस पूर्ण झिरो झालेले आहेत. ह्याच्यात तिन्ही वर्ग करू शकतात, लहान मूल, वयस्क आणि मध्यम वय. प्लस ह्याचा एक बेनिफिट असा आहे की जे जिथे जिथे घरात पुरुष माणूस नाही ते पण मुलीही चढू शकतात, इझिली चढू शकतात. हे त्यांना प्रोटेक्शन एक इक्विपमेंट मिळालेलं आहे. आणि मी सगळीकडे पोचू शकणार नाही म्हणून मला तुम्हाला हा मेसेज द्यायचा आहे की हा व्हिडिओ तुम्ही बघून ह्याच्यातून तुम्ही आयडिया घ्या आणि सुरंगी झाडावर चढताना हे सेफ्टी इक्विपमेंट तुम्ही वापरा. तुम्हाला ह्याच्यावर अजून काही माहिती असेल तर मला कॉन्टॅक्ट करा.